लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता दीड हजार रुपये प्रमाणे यायला सुरुवात झालेली आहे. याआधी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवर ट्विट केले होते की फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्त्याचे मिळून तीन हजार रुपये सात मार्चपर्यंत महिलांच्या खात्यात वितरित होणार आहेत. तर आता महिलांना फक्त फेब्रुवारीचा हप्ता दीड हजार रुपयेप्रमाणे वितरित होत आहे. तर मार्चचा हप्ता महिलांना का नाही मिळाला, पूर्ण डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, ReTech Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुढे जाणून घेऊया महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे या काय म्हणाल्या. तर आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या एक्स या सोशल मीडिया ॲपवर ट्विट केलेले आहे की महाराष्ट्र राज्य विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन आठवडा पहिला दिवस पाचवा महिला दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना दोन महिन्यांचा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. फेब्रुवारी व मार्च महिन्यांचा मिळून एकूण तीन हजार रुपये सन्मान निधी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचा दीड हजार रुपये प्रमाणे हप्ता वितरणाला सुरुवात आजपासून झालेली आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता महिलांना का नाही मिळाला असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी बावन्न लाख महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणात फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही हप्त्याचे पैसे एकदाच महिलांच्या खात्यात पाठवणे सरकारला अशक्य आहे. कारण आधी सरकार डिस्ट्रिक्ट वाईज लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात वितरित करत होते, पण आता डिस्ट्रिक्ट वाईज वाटप न करता सर्व महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गतचे जे पैसे आहेत ते वितरित करण्यात येत आहेत. त्यामुळे सरकारला एकदाच मोठ्या प्रमाणात सन्मान निधी वितरित करणे शक्य नाही. त्यामुळे आधी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारीचा हप्ता दीड हजार रुपये प्रमाणे महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येत आहे. फेब्रुवारीच्या हप्त्याच्या वाटपाची प्रक्रिया संपल्यास दोन ते तीन दिवसातच मार्च महिन्याचा जो सन्मान निधी आहे दीड हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो दीड हजार रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित केला जात आहे आणि जो मार्च महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो दोन ते तीन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.